राष्ट्रवादी काँग्रेसने पाच नगर नगराध्यक्ष पदाच्या नावाची आज शुक्रवारी घोषणा केली. आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी या नावाची घोषणा केली. देगलूरमध्ये सौ विजयमाला टेकाळे, उमरीमध्ये सौ शकुंतलाबाई मुदिराज, हिमायतनगरमध्ये मोहम्मद जावेद, धर्माबादमध्ये माजी नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी यांच्या पत्नी वैशालीताई कुलकर्णी आणि मुदखेडसाठी गिरिजाबाई पचलिंग यांच्या नावांची घोषणा केली. राष्ट्रवादीने या पाच नावाची घोषणा केल्याने युती होणार नाही का असा सवाल उपस्थित झालाय. पण भाजपने प्रस्ताव दिला तर विचार करू असे चिखलीकर म्हणाले.
नांदेड जिल्ह्यामध्ये बारा नगरपालिका आणि एक नगरपंचायतची निवडणूक होऊ घातलेली आहे. त्याच्यामध्ये चार नगरपालिका आणि एक नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आम्ही आज जाहीर केलेले आहेत. युती झाली नाही तर उर्वरित सर्व जागाचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू. आज आम्ही देगलूरमध्ये सौ विजयमाला टेकाळे, उमरीमध्ये शकुंतलाबाई मुदिराज, हिमायतनगरमध्ये मोहम्मद जावेद अब्दुल गनी, धर्माबादमध्ये माजी नगराध्यक्ष विनायकरावजी कुलकर्णी यांच्या पत्नी वैशालीताई कुलकर्णी आणि मुदखेडमध्ये गिरिजाबाई पचलिंग असे पाच उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून जाहीर केलेले आहेत.
आपण उमेदवार जाहीर केलेत म्हणजे आता भाजपसोबत युती नाही असं समजायचं?
असं काही अर्थ काढण्याची गरज नाही. तेरा नगरपालिकेचे आहे, त्याच्यापैकी आम्ही पाच जाहीर केले. त्याच्यामुळं त्यांचा प्रस्ताव आला तर त्यांच्याशी चर्चा करू आणि मग निर्णय घेऊ.
लोहा कंधार राहिलं सर. युती झाली तर या पाच
अनेक राहिलेत, लोहा कंधारच नाही पण बाकी नगरपालिका राहिलेल्या आहेत, तर त्याचे सगळ्याचे उमेदवार आम्ही लवकरच जाहीर करू.
युती झाली तर या पाच जागेत काही बदल होणार आहे का?
मला असं वाटत नाही की पाच जागेमध्ये बदल नाही, परंतु एखाद्या जागेत ॲडजस्ट समजा प्रस्ताव जर तर आला तर विचार करू त्याचा.
तरी पण युती
सर्वात पहिले तुम्ही उमेदवार घोषित केले, याचा अर्थ काय समजावं? मित्रपक्षावर दबाव वाढ.
कोणाला अर्थ काय समजायचे समजून घ्या. आमच्या पक्षाला, आमच्या सर्व नेत्यांना असं वाटलं की आपण आता जाहीर केलं पाहिजे. कार्यकर्त्यांना दिवस कमी आहेत, त्यांना संधी मिळाली पाहिजे, ही भावना घेऊन आम्ही जाहीर केली.
अ, शिवसेनेच्या नेत्यासोबत सुद्धा आपली चर्चा झाली.
शिवसेनेच्या चारही आमदारांच्या सोबत माझी चर्चा झालेली आहे. पहिली फेरी आमची सकारात्मक झालेली आहे. आज रात्री किंवा उद्या आम्ही बसू आणि निर्णय घेऊ.
युती संदर्भात आमदार भाजपाच्या आमदारांना आपली भेट घेतल्याची माहिती.
युतीच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पक्षाकडून असा काही प्रस्ताव आलेला नाही आणि प्रस्ताव आला तर आम्ही दोन पावले मागे सरकून त्यांच्याशी चर्चा करू.